नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे भुरकवडी फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी स्वर्गीय पंढरीनाथ जगनशेठ फडके, विगर पनवेल, दादा सरकार यांच्या स्मरणार्थ आमदार केसरी दोन हजार पंचवीस दुसऱ्या पर्वातलं दुसरं भव्य दिव्य मैदान भुरकवडी फाटीवरती संपन्न होते. पहिल्यांदा मोळ फाटी दिलेली, परंतु काय तांत्रिक अडचणीमुळे मोळ फाटी कॅन्सल करून हे मैदान भुरकवडी फाटीवरती घेण्यात आलेलं आहे. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे दहा जूनचं ओपन मैदानचं. या मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, आपल्यासोबत या ठिकाणी आयोजक कमिटी विकासाबा जाधव मित्रपरिवार, अनिल अप्पा काटकर आहेत, सरपंच सतीश ओलेकर आहेत, जगदळ ज्वेलर्स जे जे आहेत पुसेगावचे, मुस्ताक भाई आहेत. या ठिकाणी जाणून घेऊ दहा जूनला ओपन मैदानाचं नियोजन कसं आहे आपण जोडून. आपण नमस्ते, काय सांगाल, दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आहे स्वर्गीय पंढरीनाथ जगनशेठ फडके यांच्या स्मरणार्थ आमदार केसरी, काय नियोजन कसं आहे, आबांचं कसं बोलणं झालं तुमचं काय?
नमस्ते. काय नियोजन हे पूर्णपणे अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटनेच्या नियमाला अधीन राहून मैदान होईल, कोणावरही अन्याय होणार नाही.
फाटीबद्दल काय सांगाल?
फाटी सगळ्यांना सर्व परिचित आहे अख्ख्या महाराष्ट्रात. नऊ बारा सात बारा जी मैदान झाली खटावची ती भुरकवडी फाटी.
सात बारा नक्कीच. पण फाटीला काय आप्पा अडचण तुम्हाला काय वाटली का?
काहीच नाही, सांगायला पण अडचण नाही.
आजूबाजूला कुठं काय धोकादायक?
आता सगळ्या बाकी बैलगाडीवाल्यांनाच माहिती आहे, त्याच्यामुळे काय विषयच नाही.
मग काय सांगाल आप्पा मैदान संदर्भात तुम्ही बैलगाडी मालकांना?
आमदार केसरी हे मैदान विकास आबा जाधव आणि मित्र परिवार पुसेगाव यांच्या वतीने आयोजित केलेले आहे. स्वर्गीय पंढरीनाथ जगन्नाथ फडके यांच्या स्मरणार्थ हे पर्व दुसरे आहे. हे मैदान घेतलेलं आहे यांनी मोळ फाटीला. तिथं पावसाची जास्त असल्यामुळे आणि तिथं चिखल व्हायची पुन्हा मैदानाला अडथळा निर्माण होईल म्हणून त्यांनी ह्या फाटीवर मैदान घेतले.
शक्यता जास्त आहे, शक्यता होती. फाटी चांगली आहे मित्रांनो. अं, इथं स- खटावचं सात बारा नऊ बारा आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त मैदान होत असतात. एकोणतीस आणि तीस जुलै अशी चार मैदान या फाटीवरती होत असतात. आता आबांना मूळ फाटी होती, परंतु जरा पाऊस, तिथं पाऊस झाला, मातीचं रान असल्यामुळे चिखल होण्याची शक्यता होती, त्यामुळे ती फाटी कॅन्सल करून भुरकवडी फाटीवरती हे मैदान घेण्यात आलं आहे. फाटी आपल्याला माहिती आहे, जुनी पारंपरिक फाटी आहे. खटावचं दोन्ही मैदान महाराष्ट्रातले जे जुने पारंपरिक मैदान आहेत, सात बारा आणि नऊ बारा, त्याच मैदानावरती हे मैदान संपन्न होते. आजूबाजूला आपल्याला माहिती आहे पूर्णपणे माळ आहे, कुठल्याही प्रकारे विहीर आड खड्डा खुड्डा असं काय नाही. पुढच्या बाजूला भरपूर जागा थांबायला आहे. तर फाटीला आपण तास उजारलेली बघताय. आपण फाटीबद्दल काय सांगाल? तास हातात किती अंतर वाटते तुम्हाला?
पंधरा फूट.
हातात पंधरा फूट. पंधरा फूट म्हणजे पळायला कसलीच अडचण नाही. हातात पंधरा फूट म्हणलं तर भरपूर मोठ्या फाट्या आहेत.
आता चौदा फूट भरेल, पंधरा फुटावरती फाटी टाकलेली आहे.
अर्धा अर्धा फूट कमी गेला तरी चौदा फूट भरते.
हा, दीडशे फूट गेलं तरी.
ऑनलाईन नोंदणी संदर्भात आप्पा काय सांगाल?
ऑनलाईन नोंदणी किती तारखेपासून आहे?
चालू झाली ना?
चालू झाली. चालू झाली. सगळ्यांनी ऑनलाईन नोंदणी चालू झाली आहे. सगळ्यांनी ऑनलाईनच नोंदणी करा, ज्यामुळं आयोजकांना आदल्या दिवशी लॉट पाडता येतील. नाहीतर होतंय काय, आदल्या दिवशी एकतर ऑनलाईन नोंदणी करत नाहीत आणि दुसऱ्या दिवसावर गेलं दिवस कमी आहे आत्ता, त्याच्यामुळं फायनल होणं गरजेचं आहे उजेडासकट.
हो बरोबर,
त्यासाठी सगळ्यांनी ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करावं.
नक्कीच. बरोबर, आप्पांनी सांगितलं काय होतंय, शेवटच्या दिवशी नोंदणीला म्हणजे <clears throat> काय गाड्या नोंद करतात, काय जर जातात आणि मग दुसऱ्या दिवशी मैदानात म्हणलं की त्यात दहा अकरा वाजता आणि फायनल व्हायला वेळ जातो, लॉट काढून गाड्या झुपायला खाली जायला वेळ जाणार. त्या अनुषंगानं माझी सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे, आपण लवकरात लवकर पुसेगाव जे दहा तारखे दहा जूनला मैदान आहे भुरकवडी फाटीवरती ओपनचं, त्या मैदानाची लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा. आज दिनांक सात आहे, उद्या आठ नऊ तीन दिवस आहेत. येत्या तीन दिवसामध्ये आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी यांना सहकार्य करायचे. <clears throat> आपल्यासोबत या ठिकाणी या मैदानाचे आयोजक विकास आबा जाधव आहेत पुसेगावचे. आबांच्याकडून थोडं आपण जाणून घेऊ. आबा नमस्कार, काय सांगाल आता दुसरं पर्व आहे तुमचं, स्वतः आयोजक आहे तुम्ही, मैदान कसं होईल?
नमस्कार. पूर्ण अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसार होईल आणि बक्षिसं पूर्ण क्लिअर दिले जातील.
बर, ओळख वशीला पाहुणा रावळा
अजिबात चालणार नाही. आणि पावसाचं काय तसं वाटलं तरी आम्ही लगेच अपडेट देऊ.
अपडेट देऊ
पण आत्ता मुळात पाऊस नाहीच फाटीला. हां, जरी पाऊस सकाळचा जरी आला तरी मैदान होईल.
शंभर टक्के, कारण मित्रांनो रानच तसं आहे, कारण पडत्या पडत्या उभ्या पावसात म्हणलं तरी इथं बैलांना पळा अडचण येणार नाही, असं चांगलं रान आहे घटनाचं आणि नामवंत शहीन फाटे आहे. त्यामुळं दहा तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून या मैदानात शोभा वाढवा. बरं आबा, जाता आता काय सांगाल मैदान संदर्भात, बैलगाडी मालकांना काय सांगाल तुम्ही?
बैलगाडी मालकाने नोंद तेवढी वेळची वेळ करा, ऑनलाईन नोंद करा, म्हणजे आदल्या दिवशी आम्ही लॉट पाडू.
नक्कीच. आणि आदल्या दिवशी लॉट पडलं की मित्रांनो दुसऱ्या दिवशी मैदानी लवकर सुरू होते, जेणेकरून भले चार पाच वाजेपर्यंत फायनल झाला तरी काय अडचण नाही. कारण आता सध्याला चालूला बघतोय आपण आपण दिवसभर पाऊस नसतो, पण चार पाचच्या पुढे जरा जोर लागतो पावसाचा. त्यामुळे त्या अनुषंगानं जर आपण लवकर ऑनलाईन नोंदणी केली, आदल्या दिवशी लॉट पडले तर आपल्याला दहा तारखेला लवकर मैदान चालू होईल आणि भले चार पाच वाजेपर्यंत मैदानाचा फायनल या ठिकाणी संपन्न होणार आहे. अं, अजून काय सांगाल आपण?
ना बैलगाडीवाल्यांनी तेवढे सहकार्य करावं.
आयोजक कमिटीची विनंती आहे, आपण सहकार्य करा जेणेकरून लॉट आदल्या दिवशी पडतील आणि वेळेत मैदान सुरू होईल. मित्रांनो, आपल्यासोबत सरपंच सतीश वालेकर आहे उंबरमळेकर, त्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ कसं नियोजन आहे. सरपंच नमस्कार, काय सांगाल कसं नियोजन आहे दहा जूनचं आबांच्या मैदानाचं?
नमस्कार. आता हे ह्या फाटीवर मैदान होते म्हणजे परंपरेनुसार सात बारा नऊ बारा अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त संजय वायदंड्याचं इथं सहकार्य आहेच, म्हणजे त्यांचं नेतृत्व खाली म्हणलं तरी चालेल.
हो हो
मैदान चांगलं स्वच्छ होणार आहे.
नक्कीच
म्हणजे मागचा इतिहास तपासला तर त्या हिशोबानंच मैदान होणार आहे.
होणार आहे.
आणि फाटीची सांगायची गरज नाही, जवळजवळ महाराष्ट्रातली नव्याण्णव टक्के बैलवाला इथं पळून गेलेला आहे.
गेलेले आहेत, पळलेले आहेत सगळे.
मग त्याला काय सांगायची गरज नाही, हे राहीन खड्डा आहे काय ते विषय सांगायची गरज नाही. आता ही पेडगावची रंगीत तालीम म्हणलं तरी चालेल, असलं मैदान होणार आहे, काय अडचण येणार नाही.
चालेल. बरं, नोंदणी संदर्भात काय सांगाल तुम्ही?
आता ऑनलाईन नोंदणी चालू आहे. नऊ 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 तारखेला चार पाच वाजेपर्यंत शक्यतो सगळ्यांनी नोंदली तर सात आठ वाजता लॉट पाडले जाते.
संध्याकाळी नक्कीच. तर पुन्हा एकदा माझ्या जाता जाता सर्व बैलगाडी मालकांना विनंती, लवकरात लवकर ओपन मैदान पुसेगाव भूरकवडी फाटीवरती या मैदानाची ऑनलाईन नोंदणी करून आयोजकांना सहकार्य करा, जेणेकरून आदल्या दिवशी लॉट काढता येतील आणि मैदान वेळेत सुरू होईल. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं सांग भले.
सांग बरं.